जी संघटना चालवतोय ती एक म्हणजे निस्वार्थपणे एक समाजकार्य, बाबा जे की आपण कुठेतरी अडचण अडी अडचणीतून निघालो ते आता पुढच्या पुढच्या पिढीला काही भोगावी लागू नये ह्या दृष्टीनं आपण एक फुला फुलाची पाकळी ह्या दृष्टीनं आपण त्या कार्य करायचं असं स म्हणजे कसं आहे, एक संघटनेनं कार्य केलं तर ती वेगळी होते. आज शंभर रुपये म्हणजे नथिंग, मात्र तेच जर बेचाळीस म्हटलं चार हजार दोनशे ही एक मोठी अमाऊंट होते. ती कधी होते? जेव्हा ती संघटना असते तेव्हा. आणि एखाद्याला शंभर रुपये देणं हे मोठं नाही, मात्र बे चार हजार दोनशे दिले तर काय वाटेल, त्याचं एखादं काम होऊन जाईल. आणि या त्या दृष्टीने जी आपण ही जी काय निस्वार्थपणे म्हणजे कुणाला सांगायची गरज पडत नाही आहे. आज मुलं एक दोन तारीख, पाच तारीख, दहा तारीखच्या आतमध्ये आपली पाठवत आहे. आणि जे विभागानुसार जी हे आहेत आपली मुलं पण आहेत, म्हणजे जे की आपण सांगितलं बाबा तुम्ही जमा करा, हे करा, आणि ती पण चांगले काम करताय. ती ॲक्च्युली <clears throat> ते नर्वस नाही झाली पाहिजे की बाबा द्या रे द्या रे द्या रे, तो काय स्वतःच्या याच्यासाठी मागत नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपण सहकार्य करून एक चांगलं कार्य जर घडत असेल, त्याला हातभार लागत असेल तर एक आपली एक संघटना निर्माण करून ह्याला कधी महत्त्व येणार जेव्हा ती संघटना फुलफिल किंवा ती रजिस्टर होणार. आज आपण करतोय ते फक्त एक म्हणजे आपले विचारांनी जुळलेलं आहे. तुम्हाला जर काही हे करायचं असेल उद्या सकाळ म्हणजे राजकीय किंवा राजकीय म्हणणार नाही मी, काय बाहेरून जर मदत वगैरे पाहिजे असेल, अरे तुमच्या काय आहे, सक्षम आहे, आमचं रजिस्टर दाखवा, काही नाही. तर तसं होऊ नये. तुम्ही आपण बाबा हां याच्यात बेचाळीस आहे म्हणजे बेचाळीस कुटुंब ह्याच्या पाठीमागे राहिलेत. एखादा माणूस विचार करताना काय म्हणणार, अरे बेचाळीस कुटुंब आहे, चला काहीतरी मदत करूया. असं करून जर थोडंफार करून जर आपल्या मुलांना किंवा आता आपला मोटिव्ह काय होता की मुलांना शिक्षण चांगलं भेटावं, त्यांना सोयी सुविधा व्हाव्यात आणि कोण गरीब आहे बाबा, कोण खरंच गरीब आहे, कोण आर्थिक अडचणीत सापडला आहे त्याला कुठेतरी एक टेकावा द्यायचा. खरोखरच त्याला जर गरज असेल तर आपण टेकावा द्यायचा. असे ह्या संघटनेनं याच्या माध्यमातून आपण हे करायचं म्हणून हे केलं. त्याच्यासाठी एक आता आपल्याला आता एक स्टँड गेल्या वर्षी आपण जस्ट पुटअप केलं होतं की रजिस्टर करायचं म्हणून, आणि त्यानुसार यंदा जर आपण रजिस्टर जर केली तर ते आता बघता बघता पाच वर्षे गेली, बघता बघता पंचवीस वर्षे कधी होणार ते पण कळणार नाही आहे. आज प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या तरी आपल्या ह्याच्यात व्यस्त आहे, त्याच्यातनं एक कुणाच्या तरी माध्यमातून एक सामाजिक कार्य होतंय, हे चांगली गोष्ट आहे. त्याच्यानुसार आपण एक एक मंडळ टाईप करूया, आपण एक रजिस्टर करूया आणि त्याच्यात ही संघटना कशी मोठी होईल जेणेकरून आता हे बेचाळीसचे बेचाळीस त्यांची कसं एक मोटिवेशन मिळेल की बाबा हे आपली आहे आणि आपण ह्याला काहीतरी हे करायला पाहिजे. जी बाबा कमिटी स्थापन केलं म्हणजे अरे ते तीच कमिटी असं असं न म्हणता हे बेचाळीस पैकी वाटलं पाहिजे माझी आहे. आणि ही जेव्हा अशी हे विचारधारा होतील का नाही तेव्हा त्याच्यातनं एक सामाजिक सत्कार्य होणार हे गॅरंटेड. आणि एक दहा वर्ष गेल्यानंतर आपला बराचसा फंड पण तयार होईल. त्या ॲक्च्युली परत परत ते पैसे सुद्धा मला वाटते काढावे पण लागणार नाही, त्या व्याजातूनच काहीतरी इतर कामं आपली होऊन जातील. हां, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बरोबर.